नमस्कार, मी मंगेश वाघमारे. आपण पाहत आहात Konkan Shrushti. आताच हाती लागलेल्या माहितीनुसार वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांना ईडीने ताब्यात घेतलेले आहे. यांच्यासहच YS Reddy, Sitaram Gupta, Arun Gupta या तिघांना देखील ईडीने ताब्यात घेतलेले आहे. आत्तापर्यंत मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार ईडीकडून 4 जणांना अटक करण्यात आल्याची बातमी प्राप्त झालेली आहे. मुख्य घटना आणि मुख्य आरोपी ज्यांच्यावरती आहेत त्या आपण समजून घेऊया. सीताराम गुप्ता आणि अरुण गुप्ता. सीताराम गुप्ता हे मीरा भाईंदर वसई विरार क्षेत्रातील बहुजन विकास आघाडी पक्षाचे माजी कॉर्पोरेटर आहे. यांच्यासह त्यांचा भाऊ अरुण गुप्ता हा मुख्य आरोपी म्हणून ओळखला गेलेला आहे. या संदर्भामध्ये सध्याच्या घडीला ही मोठी बातमी वसई विरार शहरामध्ये खळबळ माजवणारी आहे. ही मोठी Breaking News आहे. वसई विरारचे माजी आयुक्त अनिल कुमार आणि ही संपूर्ण टीम यांना ईडीने चौकशी अखेर आज ताब्यात घेतलेला आहे. अधिक माहितीसह आपण लवकरच भेटूया. तूर्तास पाहत राहा Konkan Shrushti.